मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या उमेदवारांना अद्यापपर्यंत त्यांचा जो विद्यावेतन आहे, पगार जमा झालेला नाही आहे, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे. आयुक्तांकडून जी सूचना आहे म्हणजेच मार्गदर्शक सूचना, व्ही सी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊन मीटिंग घेतल्यानंतरची जी सूचना आहे, मार्गदर्शक सूचना, त्या संदर्भातली विद्यावेतन पगारासंदर्भातली जारी करण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळावर ही नवीन सूचना देण्यात आली आहे. पाहू शकता नवीन सूचना प्राप्त झालेत. यानुसार पाहू शकता कार्यालय शिक्षण विभाग जिल्हा परिषद वाशिम पाहू शकता पंधरा मेची ही अपडेट आहे. सर्व गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व यांच्यासाठी हे जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये विषय काय आहे तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचे आधार अपडेट करण्याबाबत. संदर्भ पाहू शकता जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र वाशिम यांच्या सूचनेनुसार. यानुसार उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचे आधार अपडेट झालेले असेल तरीही टेक्निकल प्रॉब्लेममुळे जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र वाशिम कार्यालयात अपडेट झालेलं दिसत नाहीये. तर त्या पाहू शकता त्याकरता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी पुनश्च आधार अपडेट करावे, जेणेकरून त्यांच्या मागील प्रलंबित वेतनाला लवकर मान्यता देणे संबंधित विभागास शक्य होईल. आता हे शेवटची जी अपडेट आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. पाहू शकता ज्यांचा पगार पेमेंट रखडलेला आहे, अद्यापर्यंत त्यांचा जमा झालेला नाही आहे, त्यांनी पुन्हा एकदा आधार व्हेरिफिकेशन चेक करून करायचं आहे. कारण पाहू शकता टेक्निकल प्रॉब्लेममुळे त्यांचा जो आधार व्हेरिफिकेशन जे आहे हे कौशल्य विकास रोजगार जे जिल्ह्याचं मार्गदर्शन केंद्र आहे या ठिकाणी अपडेट दिसत नाही आहे, तर पुन्हा रिव्हेरिफिकेशन करून चेक करायचं आहे. त्यानंतरनं जो पेमेंट आहे वेतनाला लवकरात लवकर मान्यता देणे, ॲप्रुव्हल जे आहे हे देणं शक्य होईल. आधार अपडेट न केल्यामुळे संबंधित प्रशिक्षणार्थी यांना प्रलंबित जे वेतन आहे अदा न झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी ही संबंधित प्रशिक्षणार्थींची राहील आणि या संबंधित पाहू शकता संबंधित आपल्या स्तरावरून हे अवगत करणं आवश्यक आहे. आता या जी आस्थापना आहे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करत आहात तुमचं आधार व्हेरिफिकेशन तुम्ही या अगोदर केलेलं आहे, पण आधार व्हेरिफिकेशन करूनसुद्धा टेक्निकल प्रॉब्लेममुळे जी जिल्हा रोजगार कार्यालय आहे जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी ते अपडेट दिसत नाही आहे. तर त्यासाठीच पाहू शकता यांनी उमेदवारांनी ज्यांनी केलं आहे, ज्यांचा पगार अद्याप आलेला नाही आहे, त्यांनी पुन्हा एकदा अधिकृत संकेतस्थळावर जाऊन इंटर लॉग इन सेक्शनमधून त्यांचा आधार व्हेरिफिकेशन रिव्हेरीफाय करायचं आहे, ज्यामुळे पाहू शकता पुन्हा एकदा जिल्हा रोजगार कार्यालयाकडे ते अपडेट दिसेल आणि त्यानंतर तुमचं पेमेंट जो आहे पगार विद्यावेतन त्याची अपडेट केली जाईल. आता हे फक्त वाशिम जिल्ह्यासाठी नाही तर प्रत्येक जिल्ह्यासाठी ज्या ज्या ठिकाणी त्यांचा पगार दोन तीन महिन्याचा अपडेट आलेलं नाही आहे, रखडलेलं आहे, पेमेंट त्यांचं प्राप्त झाले नाही आहे, त्यांनी करायचं आहे. कारण पाहू शकता रि व्हेरिफिकेशन होऊनसुद्धा टेक्निकल प्रॉब्लेममुळे ते अपडेट दिसत नाही आहे. तर या संदर्भातची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मीटिंग झाली, यामध्ये ती अपडेट जाहीर करण्यात आली होती आणि या संदर्भात तुम्ही कार्यवाही जी आहे लवकरात लवकर पूर्ण करणं आवश्यक आहे. आणि रिव्हेरिफिकेशन करूनसुद्धा तुमचा पगार जर जमा होत नसेल तर तुम्ही जिल्हा रोजगार आस्थापना आणि त्यानंतर जिल्हा रोजगार कार्यालयाशी संपर्क साधून तुमची पूर्ण प्रक्रिया पूर्ण करू शकता. अशा पद्धतीने ही अत्यंत महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आलेली आहे. या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.